या या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, दोन लाईनमध्ये पुन्हा आपल्याला ईदगाह मैदान म्हणून जवळ आहे, त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने आपल्याला त्या ठिकाणी थांबण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आपण त्या ठिकाणी थांबणार आहोत आणि त्यानंतर पुढची दिशा जी आपली असेल, जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर या एवढ्या एरियामध्ये जेवढे पोलीस डिपार्टमेंट आहेत त्या प्रत्येक डिपार्टमेंटला आपण परवानगीचे पत्र दिलेले आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटमधून परवानगी घेत आपण या ठिकाणी आलो. आता ज्या डिपार्टमेंटमध्ये ज्या आतीमध्ये आपण बसणार आहोत, आता नवीन ठिकाण जे निघले निघलेलं आहे त्या ठिकाणची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी नगरपालिकेची परवानगी करा, नगरपालिका झाल्यानंतर आम्ही परवानगी देऊ, अशा दोन तीन गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. पण तरी देखील आपण ह्या गोष्टीवर ठाम आहे. आपल्याला परवानगी मिळाली नाही किंवा आपल्याला असं काही असला कुठलाही प्रकार मनामध्ये नाही घेता, फक्त तुमची मानसिकता पाहिजे बसण्याची, थांबण्याची. ठीक आहे, आम्ही इथून पळ पळ काढणारे नाहीये. गेल्या वेळेस जे दादांचा उत्साह होता की नाशिकमध्ये थांबत थांबणार होता आपण, बरोबर ना, सॉरी ठाण्यामध्ये थांबायला तयार होते, त्या सर्वांना माझी विनंती आहे, तुमची मानसिकता ठेवा. आपण खूप डोकं लावलेलं आहे तुम्ही सगळ्यांच्यासाठी. जर सरकारने परवानगी नाही दिली तर नाशिकमध्ये फिरायचंच आहे आणि परत गोदावरी काठ धरायचा आहे. पण संध्याकाळी मोठे मोठं मोठं जे मोठं मंगल कार्यालय दोन घेतलेत त्यामध्ये जाईन झोपायला, सकाळी परत आंदोलन नाशिक. आमच्या विचार केलं नाही, आम्हाला फसवलं, आम्हाला परवानगी मिळत नाही तर नाशिक आम्ही सोडणार. या गोष्टीवर ठाम राहायचं आहे, नियमाच्या बाहेर जायचं नाही. फक्त एवढंच की तुम्ही सहकार्य करण्याची भूमिका महत्वाची आहे. ज्या ठिकाणी आपण राहतात, महिला ज्या ठिकाणी राहतात तिथं स्वच्छता खूप महत्वाची आहे आणि ज्या ठिकाणी मुलं राहणार आहेत आपल्यासोबत त्या मुलांनी प्रत्येकाने आपापली वस्तू किंवा आपापली गोष्टी जबाबदारीपूर्वक घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर ह्या सगळ्या आंदोलन यशस्वी होईल. आपली व्यथा सरकार पर्यंत आता ज्या अनुषंगाने जे मी प्लॅनिंग केलं होतं की आपण डायरेक्ट गोदावरी काठावर आलो असतो, डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला आलो असतो, पण तसं केलेलं नाही. का केलं नाही तर आपली व्यथा रस्त्याने गेल्यानंतर कळणार आहे. एका ठिकाणी थांबलो ना आपण, आपल्याला कोण विचारणार नाही. ही परिस्थिती आहे, येतील बघतील जातील, पण हे का चालले, हे कुठं चालले? पण ह्याने आला साहेबांनी शब्द दिला तो शब्द पाळला नाही, म्हणून आमच्यावरती हा प्रसंग आलेला आहे. आपण त्यांना सा भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत. कुणाला देखील रस्त्यावरच्या माणसाला देखील किंवा साध्या मुंगीला देखील त्रास होणार नाही याची जबाबदारी खबरदारी तुम्ही सर्व प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींनी घेणं महत्त्वाचं आहे. आज नाशिकमध्ये, पूर्ण नाशिकमध्ये सगळीकडे एवढी मुलं अचानक आली कशी किंवा काय प्रॉब्लेम झाला यांचा, याचा विचार हा मोठा प्रशासकांना पडणार आहे किंवा परिसरातल्या नागरिकांना पडणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, एक सहकार्याची भूमिका तुम्ही सर्वांनी दाखवावी एवढं या ठिकाणी माफक अपेक्षा ठिकाणी करतो. माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत, ते सर्वांना माझी विनंती आहे की आपण जे नेटकं नियोजन आहे, कुणी देखील इकडे साईडला बसलो, कोपऱ्याला बसलो असं जर झालं तर जिथं आहे तिथं सोडून मी जिथं बसेल तिथं तुम्ही बसायचं आहे. मी उठलो तुम्ही उठायचं आहे. तुम्ही मोबाईल घेतलो, कोपऱ्याला उभारलोय, मला घाण लागते जर म्हटले, माझे सगळे कपडे वल्ले आहेत पूर्ण आता सध्या, साहेब.
खरं.
आणि जर हे मंडळी जर बाजूला बसले, मोबाईल बघत बसले, तर दुसऱ्या मिनिटात तुकाराम बाबा न सांगता गेले म्हणून समजायचं तिकडं गावाला. मग बाबा कुठे गेले हुडकत बसला तुम्ही सगळे इथं. मी तुम्हाला डायरेक्ट वॉर्निंग देतो. का? कारण नाशिकमध्ये किती हात वरती करायचे सध्या? नाशिकमधले हात वरती करा, फक्त नाशिकमधले हात वरती करा. नाशिक किती दादानो, तुमच्या जीवावरती हे इथलं आंदोलन केलं. दहा हजारचा आकडा इथला होता नाशिकचा. किती किती आकडा होता? दहा हजारचा आकडा आहे. आणि दहा हजारच्या आकड्यावरती साहेब आपण नियोजन केलं होतं. नाशिक निवडण्याचं कारण हे होतं की कुणाला प्रशिक्षण त्रास होणार नाही. गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, या भागातल्या प्रशिक्षणार्थीला कुठल्याही पद्धतीने नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन पाच जरी आले तरी त्या ठिकाणी ते घेऊन जावे अशा पद्धतीची भूमिका ठेवून आपण ते केलं होतं. पण ते ह्या ठिकाणी होऊ नाही पाहिलं. नाशिकमधून फक्त पन्नास पन्नास माणसं फक्त साहेब. आणि नियोजन करण्यामध्ये मी एकटा आणि माझ्यासोबत चार जण. माझी आपल्याला विनंती आहे, हा लढा तुमच्या जीवावरती आपण सर्वांनी शांत संयम पद्धतीने करावं आणि दोन लाईनी आपल्या सगळ्यांना जायचं आहे. या ठिकाणी राजेंना मुजरा घालून आपण ह्या ठिकाणी निघायचं आहे. न कळत आपल्या हातून चूक आली तर ते पदरात घ्या, अशी त्याच्या पुढे भावनिक साथ घालायची आणि इथून निघायचं आहे. धन्यवाद. जय भागदेव.
एक एक मिनिट.